नमस्कार नमस्कार, Ratnakar Ausekar YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आणि मित्रांनो, आपण देत असलेल्या भरभरून प्रतिसादाबद्दल आपल्या सर्वांचे मी आभारी आहे. आणि मित्रांनो, दोन प्रश्न सतावत आहेत महाराष्ट्रातल्या 14 करोड जनतेला. दोन प्रश्नाचं उत्तर सापडत नाही, म्हणून मी आज विषय घेतलाय की प्रश्न दोन उत्तर देणार कोण? महाराष्ट्रासमोर अनेक प्रश्न आहेत. अतिवृष्टीचा प्रश्न आहे, पीक विम्याचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, बेरोजगारीचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत. पण सध्या ज्या महाराष्ट्रामध्ये ज्या चर्चेल्या जाणाऱ्या दोन घटना आणि त्याचे दोन पडलेले जनतेला प्रश्न आहेत, त्या सर्वसामान्य जनतेमध्ये मी पण येतो मित्रांनो. पहिला प्रश्न मला असा पडला, मुख्यमंत्री सुंदर माझी शाळा या अभियानाचा जनक रोहित आर्या, ज्याच्या संकल्पनेवर महाराष्ट्राचं सरकार 1 कोट असो, 2 कोट असो, 4 कोट असो, 5 कोट असो खर्च करतं. सरकारच्या दृष्टीनं तो मनोरुग्ण. मग या मनोरुग्णाबद्दल दीपक केसरकरांना 2 चेक द्यावे वाटले, या मागचं गुपित काय हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. मग या प्रश्नामध्ये त्यावेळेचे तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकरांचा काही पार्टनरशिप होती का? त्याला तुम्ही 8-9 लाखाचे, 10 लाखाचे जे काही चेक द्यायचे ते चेक दिले, 2 चेक दिले म्हणे, त्याच्याकडून रीतसर तुम्ही पावती घेतलेली आहे.
आणि तरी त्याच्या एन्काउंटरची तुम्ही एक प्रकारे त्या एन्काउंटरला पाठिंबा देताय की तो मनोरुग्ण आहे, विक्षिप्त आहे. तोच रोहित आर्या ज्यानं मुख्यमंत्री सुंदर माझी शाळा ही योजना महाराष्ट्राला दिली. पहिला टप्पा, दुसरा टप्पा, आजच मी पेपरमध्ये वाचलं की तिसरा टप्प्याचं सुद्धा सर्व जिल्हा परिषदेच्या शाळांना पत्र गेलेलं आहे. 45 दिवसाचा प्रोग्राम आहे. 38 लाख विद्यार्थ्यांपर्यंत काहीतरी ती योजना पोहोचणार आहे. मग एवढं सगळी मोठी संकल्पना असून तो रोहित आर्या ज्या लहान मुलांसाठी तो आज गेली 7-8 वर्ष काम करतोय, त्याच लहान मुलांना वेठीस धरून त्याला सरकारला काहीतरी बोलायचं होतं, त्याला दीपक केसरकरांना काहीतरी बोलायचं होतं, त्याला शिक्षण मंत्र्यांना काहीतरी बोलायचं होतं, त्यांना दादा भुसेंना काहीतरी बोलायचं होतं. पण त्याला बोलू न देता थेट त्याच्या छातीत गोळी मारली आणि त्याचा एन्काउंटर झाला. गोळी झाडणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं की त्यावेळेची तत्कालीन परिस्थिती अशी होती की आम्हाला त्या 17-18 मुलांचा जीव वाचवायचा होता. पण प्रश्न असा पडतो, काही वकिलांनी त्यावर आक्षेप घेतलेला आहे की याचा एन्काउंटर कशामुळे, याला छातीत गोळी मारायच्या ऐवजी पायात गोळी मारली असती तर कमीत कमी त्याचं म्हणणं काय ते तरी समजून घेता आलं असतं या महाराष्ट्राला. सुंदर मुख्यमंत्री सुंदर माझी शाळा योजना राबवणारा हा मनोरुग्ण कसा असू शकतो? तो उपोषणाला कसं बसू शकतो? दीपक केसरकर त्याला 2 चेक स्वतःचे वैयक्तिक फंडातून कसे, स्वतःच्या पैशातून कसे देऊ शकतात? हे प्रश्न अनुत्तरित आहेत. आणि म्हणूनच काही वकिलांनी सुद्धा यामध्ये हस्तक्षेप केलेला आहे की ते सांगतात की हे चुकीचं आहे. प्रश्न असा पडलेला आहे की एका मनोरुग्णाला तुम्ही कोट्यवधीची कामं देता कशी? आणि आज तर असं सांगण्यात आलेलं आहे की कित्येक ठेकेदारांची कोट्यवधीची रुपये सरकारकडे बाकी आहेत. तर सरकारला ज्या काही योजना सरकारनं घोषणा केल्या निवडणुकीच्या काळामध्ये, त्या योजना राबवण्यासाठीच निधी कमी पडतोय, तर यांची बिलं कधी मिळणार? बरं, दीपक केसरकरांनी नंतर असं सांगितलं की त्या रोहित आर्याच्या परिवाराला जी काही रक्कम शासनाकडून येणे ती आम्ही देऊ, पण केव्हा? तो गेल्यानंतर, त्याचा एन्काउंटर झाल्यानंतर, लहान मुलाला वेठीस धरण्याचं त्यानं काम केल्यानंतर ही विकृती, ही मनोविकृती त्याच्या अंगात आलीच कुणी, कुणामुळं, याला जबाबदार कोण आहे?
मग याला जबाबदार शासन आहे का? शासनकर्त्यामध्ये बसलेले काही, आता काही लोक त्याला आका हा शब्द वापरतात, पण मी तो शब्द वापरणार नाही. मी शब्द असा वापरणार की ते अधिकारी, ज्या अधिकाऱ्यामुळे त्याची बिलं रुकलेली आहेत, ज्या अधिकाऱ्यामुळे त्याला पैसा मिळत नाही, ज्या अधिकाऱ्यामुळे त्याचं शासनाकडून येणं त्याला मिळत नाही, या मानसिकतेतून रोहित आर्यानं केलेली ही घटना, याचा गांभीर्यानं विचार महाराष्ट्रातल्या बुद्धिवान विचारवंत जे स्वतःला फार बुद्धिशाली समजतात अशा विचारवंतांनी करायलाच पाहिजे. ते रोहित आर्या ह्या प्रकरणापर्यंत गेलाच कसा? त्याला ही म्हणजे थर्सडेची घटना घडवावी असं का वाटावं? एका अभिनेत्रीला फोनवरून त्यानं सांगणे आणि तीच घटना पुन्हा प्रत्यक्षात घडणे, म्हणजे याची संकल्पना, सरकारला असं वेठीत धरायचं हे त्यानं अनेक दिवसापासून ठरवून केलेला हा पूर्वनियोजित प्लॅन, ज्यामध्ये 900 मुलांची निवड, त्याच्यातून 80 निवडले, 80तून पुन्हा 20 निवडले, 20मधून पुन्हा 17 निवडले, त्यामध्ये नांदेड जिल्ह्यातले 5 आहेत, मराठवाड्यातले बरेच आहेत. ही घटना घडण्यामागं आता शेवटी कोण कारणीभूत आहे हा प्रश्न या महाराष्ट्राला जनतेला पडला. म्हणून मी म्हणलेलं आहे की महाराष्ट्रासमोर प्रश्न दोन, उत्तर देणार कोण? मित्रांनो, आता याची चौकशी होईल. त्या त्या एन्काउंटर करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याने सांगितले की त्यावेळची तत्कालीन परिस्थिती अशी होती की मला ते करणं भाग पडलं. आता या गोष्टी तर खरंच करणं भाग भाग पडलं. त्या या मागचा कोणी सरकारी आका आहे की ज्या सरकारी आका, एका वकिलाने तर असं सांगितलेलं आहे की या रोहित आर्याकडं दोन मंत्र्यांचे काही कारस्थानं होती. आता बघा, मंत्री दोन, घटना दोन, प्रश्न दोन, उत्तर देणार कोण? मग ह्या दोन मंत्र्यांची काय कारस्थानं त्या रोहित आर्याकडे होती की जेणेकरून कुणाच्या तरी एका पाठिंब्यानं एन्काउंटरच्या एका कारण पुढे करून किंवा काहीतरी असं करून त्याला संपवण्याचा घाट घातला का? यामध्ये हा प्रशासकीय आका कोण आहे याचा प्रश्न या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे. मित्रांनो, जो प्रश्न तुम्हाला पडलाय तोच प्रश्न मला सुद्धा पडलाय.
नक्कीच आपण सुद्धा यावर विचार करता आणि आपल्या कमेंट्समध्ये जरूर आपण लिहा, यामागचा प्रशासकीय शासनातला आका कोण आहे ज्यामुळं त्याचा एन्काउंटर झाला, रोहित आर्या पर्व संपलं आणि मुख्यमंत्री सुंदर माझी शाळा. आता टप्पा नंबर 3 जे आज तुम्ही घोषित केलेले आहे, हे सर्व जिल्हा परिषद शाळांना तुम्ही पत्र पाठवलेलं आहे की ही योजना राबवायची आहे. आता त्याच्या कुठे परिवाराला बिल मिळेल, 2 कोटी मिळतील, तिथून ते सगळ्या गोष्टी पुन्हा मार्गी लागतील, लोक काही दिवसांनी विसरून जातील. अनेक ठेकेदार अजूनही प्रतीक्षेत आहेत की आमची बिलं निघाली पाहिजेत, निघत नाहीयेत. काही ठेकेदारांनी तर आत्महत्या सुद्धा केलेल्या आहेत. मित्रांनो, या सगळ्याच्या माग एक षडयंत्र असं आहे, त्याचं नाव आहे भ्रष्टाचार. का त्या प्रशासकीय शासनातल्या आकारांना त्यांचा निधी मिळाला नाही? का हा कोणाला मॅनेज करू शकला नाही? बर, याचे फोटो उपमुख्यमंत्र्यांसोबत आहेत, याचे फोटो एकनाथ शिंदे साहेबांसोबत, याचे फोटो दीपक केसरकर सोबत. एकनाथ शिंदेने तर जाहीर कार्यक्रमात आपल्या रोहित आर्याचं कौतुक केलेलं आहे, ही खूप चांगली संकल्पना आहे, हे मला माहीतच नव्हतं अशी योजना असते. कितीतरी लाख विद्यार्थ्यांपर्यंत ही योजना जाणार आहे. त्याच्यातून स्वच्छतेचं स्वच्छ अभियान की ज्यानं हे गुजरातमध्ये राबवणारा हा रोहित आर्या, ज्याचं कौतुक पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलं, त्या रोहित आर्याला ह्या महाराष्ट्र सरकारनं काम दिलं. नंतर ते पहिला टप्पा, दुसरा टप्पा आणि आता तिसरा टप्पा राबवला चाललाय. तर मित्रांनो, याचं प्रश्नाचं उत्तर तर नक्कीच या महाराष्ट्राला मिळालं पाहिजे. आता ही झाली घटना नंबर 1. आता मित्रांनो, घटना नंबर 2, डॉक्टर संपदा मुंडे, भाजपचा माजी खासदार, त्याचं साखर कारखानदार इथलं क्षेत्र, त्यात बीड कडली ऊसतोड कामगार, ठेकेदार, त्यांचे तिथं अडकलेले ट्रॅक्टर, पैसे मागायला गेले की ते निंबाळकर दमदाटी करतात असा त्यांचा आरोप. यामध्ये धनंजय मुंडेंनी घातलेले लक्ष, डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावर निंबाळकर नावाच्या एका तरुणाच्या मृत्यूला, तो मृत्यू अपघात आहे हे दाखवा म्हणून असलेलं प्रेशर, शवविच्छेदन अहवाल बदला म्हणून असलेलं प्रेशर. पण डॉक्टर संपदा मुंडेचं म्हणणं होतं की तो अपघात नाही, तो घात आहे. ज्या पद्धतीने त्याला मारण्यात आलं, ते शिवरत्न निंबाळकर या तरुणाला, का तर निंबाळकर दोन दत्तात्रय निंबाळकर नावाचं त्याचं असलेलं लफडं हे ह्याला माहिती, हा गावात चर्चा करेल म्हणून त्याचा केलेला खात्मा आणि त्याचे झालेला अपघात का त्याची हत्या.
याचा प्रश्न या महाराष्ट्राच्या जनतेला पडलेला आहे मित्रांनो. कारण त्या डॉक्टरचं ठाम मत होतं, संपदा मुंडेचं ठाम मत होतं की हत्या आहे, पण तिच्यावर प्रेशर असं होतं की ती आत्महत्या म्हणून दाखवा. त्यामुळे ती मानसिक स्थिती तिची बिघडलेली होती का? आणि ऐन दिवाळीमध्ये त्यांनी केलेली ही आत्महत्या, मग ती हत्या आहे का आत्महत्या आहे? आता या बाबतीत आता बरेचसे राजकीय नेते फलटणला आता दौऱ्यावर निघालेले आहेत. आता पुढे काय काय घडतंय बघूया. आणि ते माजी खासदार निंबाळकर यांनी जाहीर आव्हान दिलेलं आहे, मी तुमच्यासाठी स्टेज उपलब्ध करून देतो, तुमची सगळी सोय लावतो, तुम्हाला काय करायचंय ते करा. एवढी मस्ती आणि एवढी मगरूर या राजकीय नेत्यामुळे येते कुणामुळं? का त्याला माहिती आहे? का त्यांना माहिती आहे आपलं कोणीही काही वाकडं करू शकत नाही, आपण कायद्यात अडकत नाही? याची प्रश्न या महाराष्ट्राच्या जनतेला नक्कीच पडलेली आहेत. मित्रांनो, मी जे बोलतोय हे दोन प्रश्न आहेत. एक, डॉक्टर संपदा मुंडेंची हत्या का आत्महत्या, आणि दुसरा प्रश्न, रोहित आर्याला का मारलं? मित्रांनो, आता याचं बरंचसं भांडवल सुरू झालेलं आहे. मनोजदादा जरांगे <clears throat> संपदा मुंडेंच्या घरी भेटायला गेलेले आहेत. सुप्रियाताई सुळेने यामध्ये लक्ष घातलेलं आहे. म्हणजे सर्वांच्या सहानुभूती त्या डॉक्टर संपदा मुंडेंच्या बाबतीत आहेत. आणि एकीकडे हे प्रकरण चालू असताना सत्तेमधले काही वाचाळ मंत्री तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचं काम करतात. महिला आयोगाच्या अध्यक्षांनी सुद्धा काही आक्षेपार्ह वाक्य केलेले आहेत, त्याच्यावर सुद्धा बरीच चर्चा. अजितदादांनी सांगितलं की ते मला आवडलेलं नाहीये, अजितदादांनी त्याचं खंडन केलेलं आहे. म्हणजे रुपालीताई चाकणकरांचा पद धोक्यात आहे का? का कदाचित वैष्णवी हगवणेच जसं त्यांना क्लीन चिट दिली किंवा त्यांच्या भूमिकेवर काही दिवस चर्चा झाली आणि नंतर ती चर्चा थांबली, तशी चर्चा पुन्हा आता सुरू झाली की रुपालीताई चाकणकर अशा बोलायला नको होत्या, तसं बोलायला नको, पुन्हा ती चर्चा 4 दिवसात थांबेल. हे तर राजकारण आहे. म्हणजे अजितदादा काही रुपालीताई चाकणकरला समज द्यायला तयार नाहीत की आपण कोणत्या विषयावर काय बोलायचं. त्या डॉक्टर संपदा मुंडेंचे बाबतीत ज्या काही वाक्य काही मंत्र्यांनी वापरलेले आहेत ते सुद्धा आक्षेपार्ह आहेत. गेलेल्या माणसाबद्दल वाईट बोलू नये याचे सुद्धा संकेत या महाराष्ट्रातल्या मंत्र्यांनी, पदावर बसलेल्या अधिकाऱ्यांनी, व्यक्तींनी सांभाळायला पाहिजे. मित्रांनो, जे दोन प्रश्न मला पडलेत तेच दोन प्रश्न आपल्याला सुद्धा पडलेत का? आपलं मत काय?
जरूर कमेंट्स मध्ये लिहा आणि योग्य वाटलं तर लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा, सबस्क्राईब करा. Ratnakar Ausekar चॅनलला असाच भरभरून आशीर्वाद द्या. भेटूया उद्या पुन्हा एका नवीन विषयासह. पाहत राहा Ratnakar Ausekarचा सकाळचा भोंगा. नमस्कार.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.